नमस्कार मंडळी, तर तुम्ही आता बघत आहात शिवशंभो गर्जना हा अभि आणि अमू यांचा छान असा कार्यक्रम, तोही साताऱ्यात माझ्यासोबत आणि माझ्या टीमसोबत. तर आम्ही किती हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने एन्जॉय केला आणि शेवटपर्यंत काय काय घडलं हे तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया सांगायला विसरू नका. मेन गोष्ट सांगायची म्हणजे तर हा कार्यक्रम पहिल्यांदाच मी अटेंड करतेय आणि अशा प्रकारचा स्वतःहून मनापासून एकदम आनंदाने हुरहुरीने आम्ही सगळेजण एन्जॉय करतोय. माझ्यासोबत माझी स्टुडंट सेजल आणि अक्षय सुद्धा आहेत. क्षितिजनेच हे व्हिडिओ काढलेले आहेत, सो तुम्हाला बघायला मिळतात. इथे ॲज अ गेस्ट असल्यामुळे मी जरासुद्धा मनात कोणतीही शंका बाळगली नाही एन्जॉय करण्यासाठी. <laughs> खरंच गाणी अप्रतिम होती. अभि आणि अमूचा आवाज इतका भारी होता की संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेला आवाज आज आम्हाला चक्क चक्क साताऱ्यात ऐकायला मिळालाय. मग आम्ही का नाही बरं दंगा करायचा सोडणार? महाराष्ट्राच्या परंपरेची आणि लोककलेची अनेक गीतं इथं अभि आणि अमूनं गायली. शिवाय त्यांच्या स्वतःच्या लिखाणातली सुद्धा बरीच गीतं इथं त्यांनी सादर केली आणि याच्यामध्ये आम्ही खूप जास्त एन्जॉय केलेला आहे. आणि मला पहिल्यांदाच हा कार्यक्रम लाईव्ह बघायला मिळाल्यामुळं खूप भारी वाटत होतं. तसं तर जागेवरून उठून डान्स करायचं धाडस मी पहिल्यांदा नाही केलं बरं का. इथे असणाऱ्या सगळ्याच मराठी मंडळींनी एकदम जल्लोषात एकदम डान्स करायला चालू केला, तर मी म्हणलं आपण तरी का मग मनात शंका घेऊन बसायचे, चला बिनधास्त आम्ही डान्स केला. ओळखीची पूजा सुद्धा भेटली आणि तिनेही माझ्यासोबत खूप मस्तपैकी डान्स केला. मला इथं सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे आपला भगवा फडकवायला मिळाला, तोही एकदम उत्साहात आणि तोही पूर्ण कल्ल्यामध्ये.
हळू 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 चल ग काळू निमुनी बनात, हळू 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 चल ग काळू निमुनी बनात, हळू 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 चल ग काळू निमुनी बनात, कसं बाई निमुनी बनात.
आपली स्टुडंट सेजल ही कोकणातून एका लहानशा खेड्यातून आल्यामुळे तिला सुद्धा हे सगळं पहिल्यांदाच अनुभवायला मिळत होतं. तिनेही अतिउत्साहाने झेंडा खूप मस्त फडकवला आणि कार्यक्रमाचा पूर्णपणे आनंद घेतला. मी तर काय विषयच नाही, तुम्ही जसं बघत आहात तसा पूर्ण राडा राडा म्हटलं तरी चालेल, राडा केलेला आहे. मंडळी, I am damn sure तुम्ही सुद्धा हा जर तुमच्या शहरात प्रोग्राम आला तर नक्की बघा, कारण तुमच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. इतकी भारी भारी गाणी भारी आवाजात दोघांनी सादर केलेली आहेत आणि इथं कलाकारांचं एवढं लाईव्ह सादरीकरण आणि एवढ्या साऱ्या लाईव्ह वाद्यांसहित बघायला जो आनंद आहे ना, तो एक वेगळाच आनंद आहे. सो तुम्ही नक्की मराठी कलेची जाण ठेवत असाल तर हा कार्यक्रम नक्की बघा.
आणि आम्हाला ज्यांनी इन्व्हाइट केलं होतं तो म्हणजे प्रज्वल बनसोडे.
महत्वाचं आहे. असं म्हणतात की चेहऱ्याचा आपण एका वाद्यवृंदासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
हा एक साताऱ्यातला उत्तम कलाकार आहे.
खरंच त्यांच्यासाठी सुद्धा तितक्याच जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
तर त्यानेही आमच्यासोबत बराच छान एन्जॉय केला. सर्वांच्या परिचयाचं आणि सर्वांचे लाडके असणारे अभि आणि अमू या दोघांची माझ्यासुद्धा इन्स्टा फॅमिली आणि यूट्यूब फॅमिलीला ओळख करून दिली.
तुमचा सत्कार तुम्ही दोघं होता, खरंच आमचं खूप अहोभाग्य आहे.
हे अँकर दादा बोलले ना, ते अगदी मनातलं बोलले. ह्या अभि आणि अमूचा आजचा कार्यक्रम बघून आहे ना, मला सुद्धा अंगावरती काटा तर आलाच, पण खरंच अभिमान आहे मी मराठी असल्याचा. आणि शिवाय मला खरंच असं वाटलं की माझंही भाग्य आहे की मला हा कार्यक्रम बघायला मिळाला.
ही माती चांगले खेळाडू घडवते, ही माती चांगले कलाकार घडवते, सगळ्यात मोठं तर ही माती चांगली माणसं घडवते.
या कार्यक्रमात ॲज अ गेस्ट म्हणून बोलवल्यामुळे सत्कार समारंभ करून आणि तुळशीचं रोप देऊन इथे आमचाही सन्मान केला.
श्रावणी सोळसकर मॅडम यांचा सत्कार होतोय. त्यानंतर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारायचा.
अभि आणि अमू यांनी शाळा वेबसिरीज बघितल्यामुळं ते ओळखतच होते आणि माझ्यासोबतच माझ्या टीमचाही इथे सत्कार केला गेला. अभि आणि अमूचा महाराष्ट्रभराचा सलग दौरा असल्यामुळे वेळ बराच कमी होता आणि कार्यक्रमाची वेळही संपलेली होती. टीममधील इतरांचाही सत्कार झाल्यानंतर आम्ही थोडी अभि आणि अमूशी जरा कलेबाबत चर्चा केली आणि त्यांना घरीसुद्धा इन्व्हाइट केलं. तर आता महाराष्ट्रभर दौरा असल्यामुळे त्यांना आत्ता लगेच येणं पॉसिबल नव्हतं, पण नक्की नेक्स्ट टाईम येऊ असं ते म्हणाले आहेत.
पोरं इतकी नाचलेत की तुळशीपर्यंत जाऊ शकत नाही, तुम्हालाच यावं लागेल थोडंसं. आणि इतकी चांगली लाईट्स आणि याची सोय केली, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. त्यानंतर सितारा हॉटेलचे ओनर, सितारा हॉटेलचे ओनर हे मित्र या पाहिजे एकदा खरं.
आमच्यासाठी जे बाउन्सर दादा होते त्यांनी शाळा बघितलेली बरं का. त्यांच्यासोबत फोटो काढून झाल्यानंतर तिथून घरी जाताना आम्ही खूप सारे फोटोज काढले आणि फोटो काढल्यानंतर स्टेजवरून खाली उतरल्यावरच इतर चाहत्यांची सुद्धा गर्दी झाली.
आणि त्यानंतर मी माननीय
त्यांच्यासोबतही फोटो काढून निरोप घेतला. तर आता इथून जायचं होतं संकेत सरांच्या घरी, कारण संकेत सर नुकतेच गोव्यावरून शूट करून आलेले आणि त्यांना या कार्यक्रमाला इन्व्हाइट केलं होतं, पण त्यांना यायला लेट झाल्यामुळे ते अटेंड करू शकले नव्हते. आणि हा क्षितिजनं शूट केलेला भाग 1 आहे बरं का. माझ्या मोबाईलमधला दुसरा व्लॉग अजून पडायचा बाकी आहे. त्या व्लॉगमध्ये तुम्हाला एक अनोखी अशी मज्जा बघायला मिळणार आहे, तर नक्की बघा दुसरा पार्ट.
तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला सुद्धा जर ॲक्टिंग, फिल्म मेकिंग किंवा या क्षेत्रातल्या रिलेटेड कशातही इंटरेस्ट असेल तर आपली अकॅडमी जॉईन करायला विसरू नका. जॉईन करा 7+ Art Academy. Content creation आणि सोशल मीडिया ग्रोथ याचेही स्पेशल कोर्सेस अवेलेबल आहेत. So contact for more details, DM करा आपल्या 7+ आर्ट अकॅडमीच्या पेजला किंवा डिरेक्टली ईमेल करा किंवा डिरेक्टली आशिष सरांना कॉल करा.